सन 2014 आणि 2019च्या दोन्ही निवडणुकीत निकालापूर्वीच काँग्रेसने जल्लोष साजरा केला होता. त्यावेळी शिंदेंचा पराभव झाला होता आणि आताही त्यांनी जल्लोष साजरा केला. यामुळे नेहमीप्रमाणेच आताच्याही निवडणुकीत शिंदे साहेबांची लेकही पडणार आहे असे स्पष्ट करताना जनतेचा कौल यंदाही भाजपालाच राहणार असल्याचा विश्वास भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी बोलताना आमदार राम सातपुते यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीतील सर्व नेते आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. देवतुल्य कार्यकर्त्यांचे आभार मानताना ते पुढे म्हणाले, दिवस रात्र कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, यामुळे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही. सर्व मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले, यामुळे सोलापूरकरांचा कौल भाजपला आहे. सोलापूर हा भाजपचा बालेकिल्ला आहे, हे निश्चितच सोलापूरकर या निवडणुकीत दाखवून देतील असा विश्वासही आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. दरम्यान मतदानादिवशी बाचाबाची झाल्याच्या घटनेसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात आमदार सातपुते म्हणाले, निवडणूक म्हटले की घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथवर हरकत हे होतच राहतात. या निवडणुकीत मतदार मोठा विजय मोदीजींना देतील. चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होणार आहोत. मतदान झाल्यानंतर काँग्रेसने साजरा केलेल्या विजयी जल्लोषासंदर्भात आमदार सातपुते म्हणाले, काँग्रेसची ही पद्धत आहे. यापूर्वी 2014च्या निवडणुकीत मतदान झाल्यानंतर शहरातील नई जिंदगी, शास्त्रीनगर या परिसरातही जल्लोष साजरा करण्यात आला होता. त्यानंतर झालेल्या 2019च्याही निवडणुकीत असाच जल्लोष साजरा झाला. मात्र या दोन्ही निवडणुकीत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता आणि यंदाच्या निवडणुकीतही जल्लोष साजरा झाला. त्यामुळे शिंदे साहेबांची लेकही आता पडणार असा विश्वास आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
निवडणूक म्हटल्यावर घोषणाबाजी होणार, पोलिंग बूथमध्ये काही आक्षेप घेतले जातात, आमच्याकडून घेतले जातात, त्यांच्याकडून घेतले जातात. परंतु निवडणूक आहे, निवडणूक अतिशय उत्साहाने इथली जनता लढली आणि मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सोलापूरकरांनी मोठा विजय मोदीजींना देतील आणि एक चांगल्या मताधिक्याने आम्ही विजयी होऊ, हा मला विश्वास आहे.
भाऊ, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर
एक काँग्रेसची ही पद्धत आहे. 2014ला जेव्हा मतदान झालं त्यावेळेस या ठिकाणी नई जिंदगी भाग असेल, या ठिकाणी सोलापूरमधला शास्त्रीनगर असेल, इथं फटाके वाजले होते की शिंदेसाहेब जिंकून येतील, परंतु शिंदेसाहेबाचा पराभव झाला. आता जसे फटाके वाजले, जसा जल्लोष केला तसाच जल्लोष त्यांनी 2014ला केला होता, त्यावेळेस बी शिंदेसाहेब पडले. 2019लाही असाच जल्लोष केला होता, 2019ला सुद्धा शिंदेसाहेब पडले. आणि निश्चित विश्वास आहे की 2024ला या ठिकाणी शिंदेसाहेबांची लेखसुद्धा पडेल. जसे त्यांनी तेव्हा फटाके वाजवले, आत्ताही वाजवले, त्यामुळे निश्चित विजय आमचा आहे.